जे काही नुकसान झालं म्हणजे पुराच्या नुकसानामध्ये तिथं सरांची ती एकुलती खूण आहे की मला वाटते की इथं बसलेला एक एक जण अधिकारी झाला, कोणी काहीतरी झालं आणि जर ह्या शाळेत आलं आणि बघितलं की सर तुम्ही असं कोणी आधारी अधिकारी दिसला आणि त्यांना सगळ्यांना दिसेल की बघा या पुरापासून आपण हे करतोय, तेव्हा पुरा पूर आलेला तरी आपण आम्ही न खचता आम्ही त्याच्या पुढे जाणार आणि यशाच्या शिखरावर जाणार, कारण आम्हाला झुंज घ्यायचे, झेप घ्यायचे, मोठीशी झेप घ्यायचे, त्यासाठी तुम्ही मदत केली. पुराच्या पाण्यामुळे जे काही झालं ते सगळं मला माहिती नव्हतं. आम्ही अशी गावं का कोणती तर गो सोलापूर कधी काही ना काही गावं गाठवत होतो आणि माझ्या मनात सतत एक विचार राहिला होता, कारण शाळा बुडली तर काय व्हायचे. सारखं मी पप्पांना ते विचारायचे शाळा बुडली तर मला अधिकारी बनायचं आहे आणि हा पूर आलेला आहे, त्या पुरापासून न खचता मला पुढं जायचं आहे, यशाच्या कणावरती जायचं आहे, तेव्हा मला यशाच्या पलीकडे झेप घेण्यासाठी मला साधासा पूर अडवू शकणार नाही. माझं स्वप्न कलेक्टर बनायचं आहे, मला I P S अधिकारी बनू वाटतं, कितीतरी स्वप्न माझ्या मनात आहेत. वक्ता बनायचं आहे मला, कलेक्टर बनून वक्ता बनायचं आहे. मला अशी यशाच्या पलीकडे झेप घ्यायची आहे. सगळे एक सुप्रिया सुनील गुंड आणि सर आणि ह्याचे नाव गाजलं पाहिजे, जे की एक एक नाव आहे जे की सगळ्या पूर्ण नसा नसात या भारताच्या जगात नसा नसात गरजणारं नाव एकच नाव यायला पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांचंही नाव यायला पाहिजे, सरांचंही नाव यावं यायला पाहिजे असं मी व्यक्त करते. माझी झेप घेण्याची जिद्द मी अजून सोडलेली नाही आहे. तिथे पाण्याची खूण दिसते, परंतु तिथल्या पाण्याच्या खुणापेक्षाही मी स्वतःचं सावरून घेतलेला जीव आहे, कारण माझी वह्या पुस्तकं तर भिजलेली आहेत, परंतु मला अभ्यासासाठी वह्या पुस्तकं भिजले तरी मी अभ्यासासाठी माझा कणा ठेवलेला आहे. माझा अभ्यासाचं सामर्थ्य मला अजून माझ्या माझ्या कण्यामध्ये जिवंत आहेत. मी एवढंच सांगू इच्छिते की मला सांगितलेलं या पुरामुळे की कोरोना आला, त्याच्या आधी काही झालं, ते सगळं जे जे संकट येत गेले त्यावरती मी यशाचा झेंडा रोवेन आणि या संकटालाही झुंज देऊन यशाच्या शिखरावरती जाईन, एवढंच मला इच्छित करायचं आहे. तेवढंच मी तुम्हाला एक एवढंच सांगू वाटते, कारण पुराच्या पाण्यामुळे जे काही झालं ते एवढंच तेवढ्याची भरपाई तुम्ही करून दिली, याबद्दलचं मी धन्यवाद काढते, तुमचा आभारी आहे मी आणि मी इथंच थांबते.